आणि तिकडे आमचे बंधू म्हणायचे, काय झाडी काय डोंगर. आणि आपण ते सगळं चित्र पाहिलं, देशामध्ये एकमेव नेता असा आहे की ज्या नेत्याने एकाच वेळेस 50 आमदार घेऊन टांगा पलटी घोडे फरार आणि शिवसेनेचा भगवा झेंडा वाचवला. त्यांचं नाव आहे एकनाथरावजी शिंदे साहेब. मी पण मुख्यमंत्री बरेच पाहिले, अर्जुनराव, मी आणि मामा एकाच बॅचचे. 25-25 वर्षांपासून आम्ही आमदार आहोत. पण यांचं काम करण्याची पद्धत कशी, आम्ही जर सांगितलं साहेब किती वाजता भेटू, 2 वाजता या रात्री, असा मुख्यमंत्री मी नाही पाहिला. वादळ आलं शिंदे साहेब, पूर आला शिंदे साहेब, बहिणींना पगार द्यायचा शिंदे साहेब, अर्ध तिकीट द्यायचं शिंदे साहेब, मुलींचं वापस शिक्षण करायचं शिंदे साहेब, 1 रुपयात पीक विमा काढायचा आहे शिंदे साहेब, तीर्थ विकास मध्ये लोकांना जायचं आहे शिंदे साहेब, कोरोना आला शिंदे साहेब, ऑनलाईन ऑफलाईन नाही, सगळं समजतं ते. एकमेव नेता आहे आमचा की ज्या माणसाने ईर्ष्यावाडीचं वादळ आलं, सगळे लोक सांगत होते की साहेब तिकडे जाऊ नका, SP सांगत होते साहेब तिकडे जाऊ नका, कलेक्टर सांगत होते साहेब तिकडे जाऊ नका. रात्री 2 वाजता ईर्ष्यावाडीमध्ये चढणारा एकमेव मुख्यमंत्री आहे, त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. दमदम में दम नहीं खैर करो जान की, दमदम में दम नहीं खैर करो जान की, पर्दा उठाकर देखो तलवार खड़ी है शिवसेना की. त्यामुळे शिंदे साहेबांचे आम्ही चेले आहोत, बाळासाहेबांचे आम्ही चेले आहोत, दिघे साहेबांचे आम्ही चेले आहोत. हे सांगायचे शिवसेना हे गेले, हे गद्दार आहे. एक वर्ष ऐकले मी खोके खोके खोके, तुम्ही पण ऐकले, कुठे ठेवले, कुठे ठेवले खोके? एक रेड पडली होती बंगालमध्ये, 32 कोटी सापडले, ट्रक लागली. तुम्ही 50 कुठे कुठे ठेवले, कोणत्या गाडीत आणले? बोलणारे साहेब यांनी आम्हाला बदनाम केलं, पण तुम्ही सांगितलं ते सत्य आहे. मी सुद्धा 3,500 कोटी रुपयाचं काम केलं म्हणून लय भारी बनत होतो, तुम्ही तर माझी बाप निघाले, लय कलाकार निघाले. असा आमदार तुमच्या मतदारसंघामध्ये आहे, ही सगळ्यात मोठी वजाब्याची बाजू आहे. असे सोन्यासारखे माणसं आहे.
राजा कशावर श्रीमंत राहतो? त्यांना मंत्री करायचं असेल तर माझं मंत्रीपद काढावं लागेल आणि मी तयार आहे, कमी करणार. I love you mister Bornare. अरे आम्ही मंत्री आहोत, अरे आम्ही मुख्यमंत्री होतो, आम्ही उपमुख्यमंत्री आहे, आम्हाला अपॉइंटमेंट लागत नाही. गाडी बाहेर कोणी माणूस नाही. असा एकमेव मुख्यमंत्री की वर्षाचे दरवाजे माझ्या शिवसैनिकांनी पाहिले, त्यांचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. नाही तर लांबून प्रेम व्हायचं, तेरे को भी पट्टी मेरे को भी पट्टी, बीच में फुल पट्टी. आता कोणीच नाही राहिलं. माझा माल आजारी पडलाय, माझे संजय राऊत आजारी पडले. परमेश्वर त्यांना चांगलं करो आणि मला रोज त्यांचं ऐकायला मिळेल. हे बघा, तो वरती बसलाय करता करविता. बोरनारे साहेब, तुम्हाला मुस्लिमांनी सुद्धा मतं दिली, मला नाही द्यायची.